कातील गौतमी पाटील म्हणणारा हा महाराष्ट्र, पण ज्यांच्या काळात कुठली नर्तिकाच नाचवली गेली नाही असे जगाच्या पाठीवरले एकमेव राज्यकर्ते म्हणजे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. अंगावरती सतरा जागी जखमा झालेल्या आहेत. साखरदंडामध्ये आमचा संभाजी राजा जखडलेला आहे आणि तो औरंगजेब विचारतोय, क्यों संभा झुकेगा हमारे सामने.
अकोल्याचे सुप्रसिद्ध युवा शिवव्याख्याते शिवश्री प्रतीकदादा महल्ले यांचं आगमन छत्रपती नवदुर्गा उत्सव मंडळ यांच्या प्रांगणात झालेलं आहे.
बिलोरी हा मराठी चित्रपट सध्या चर्चेत आलाय. प्रशांत मानकर यांनी निर्मिती केलेल्या या चित्रपटाचं दमदार दिग्दर्शन सुनील शिरसाट यांनी केलंय. बिलोरी चित्रपट स्त्री पात्राभोवती फिरणाऱ्या अनोख्या कथानकावर आधारित आहे. चित्रपटात नवोदित कलाकारांनी साकारलेल्या भूमिकांनी प्रेक्षकांची मनं जिंकली.
नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज प्रस्तुत जनकट्टा या विशेष भागामध्ये मी आकांक्षा आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपल्या जनकट्टावर आपल्यासोबत गप्पा मारायला आलेले आहेत माननीय प्रतीक महल्ले, जे आहेत युवा व्याख्याते. जवळपास दीडशेच्या वर वक्तृत्व स्पर्धा त्यांनी जिंकलेल्या आहे आणि सोबतच अडीचशेच्या वर व्याख्यानं त्यांनी केलेले आहे. तर आपण आज आपल्या या जनकट्ट्यावर स्वागत करूया प्रतीक महल्ले यांचं.
व्यक्तिमत्व जे केवळ भाषण करत नाही तर विचार जागवतं, प्रश्न उपस्थित करतं आणि तरुण मनांना कृतीकडे वळवतं. महा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते श्री प्रतीक महल्ले सर कमी वयात प्रभावी वक्ता म्हणून त्यांना गौरव प्राप्त झाला आहे. त्यांनी श्री शिवाजी कॉलेज येथून मराठी विषयात एम ए पूर्ण केला आहे. सध्या नेट सेट परीक्षांची तयारी करत आहे. सलग दोन वर्ष श्री शिवाजी कॉलेज अकोला येथे बेस्ट ओरॅटर अवॉर्ड मिळणारे हे विद्यार्थी. इलॉकेशन अँड डिबेट क्षेत्रात आपली आपली त्यांनी एक वेगळीच छाप पाडलेली आहे. दोन हजार बावीसमध्ये त्यांना युवा रत्न पुरस्कार प्राप्त झाला, तर अकोला युवा भूषण पुरस्कार या सन्मानानेही त्यांना गौरवण्यात आले. यावर्षी प्रदर्शित झालेला बिल्लोरी हा मराठी मूवीमध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका त्यांनी साकारली आहे. शालेय जीवनात एकशे पन्नासपेक्षा जास्त इलॉकेशन अँड डिबेट स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला असून भारत सरकार आयोजित नेहरू युवा केंद्र स्वच्छता मित्र स भू करंडक यांसारख्या स्पर्धेचे ते विजेते आहेत. ते केवळ शब्दांचे नव्हे तर विचारांचे शिल्पकार. त्यांचा व्हिडिओ नेहमीच सोशल मीडियावर लाखोंच्या मनाला भिडतो. आज वयाच्या फक्त सत्तावीसव्या वर्षी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर शेकडो शेकडो व्याख्याने महाराष्ट्रभर दिलेली आहेत. आणि हो, ते एक उद्योजक देखील आहेत.
त्यांनी शंभर टक्के सेंद्रिय उत्पादने बनवणाऱ्या अन्नरुची फूड्स या स्टार्टअपची स्थापना केली आहे. ते आरोग्यदायी जीवनशैलीकडे एक सकारात्मक पाऊल सुद्धा आहे. असे हे युवा अभ्यासू, कर्तृत्ववान आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत, याचा आपल्याला मोठा अभिमान. Now I would like to request Vivek sir to welcome Pratik Mahalle sir.